साहेब, आम्ही तुम्हाला जर तक्रार केली ना, आमच्या मॅडम आम्हाला संस्थेमधनं काढून टाकतील.
कशाला काढून टाकते?
म्हणून आम्ही कोणाला बोलत नाही.
एक मिनिट, मॅडमच्या मालकीची संस्था नाहीये हा, ही जागा ठाणे महानगरपालिकेची आहे. म्हणजे या माणसाला जर तुम्ही बघाल तर शेजारी भगवद्गीता ठेवून हा माणूस झोपतो. त्याचा किती देवावर विश्वास असेल? आणि एवढा देवावर विश्वास असल्याच्या नंतर जर अशा प्रसंगात त्याला जावं लागत असेल तर आपण करणार काय हो? कोणावर विश्वास ठेवायचा? इकडे आधी किती दिवस झाले जेवले नाही तुम्ही? किती दिवस झाले? चार दिवस झाले जेवण मिळालं नाही. आज सकाळपासून काय खाल्लंय? ठीक आहे, आम्ही आज आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही, हा सन्माननीय राजसाहेबांकडनं तुम्हाला आमचा शब्द आहे. ठीक आहे. आजचं जेवण आलं का?
आज का खाना आया क्या?
अभी तक आया नहीं.
कल भी नहीं था ना? शाम को क्या किया?
आपने जो दिया.
बघितलं मी दुपारी जे जेवण दिलं.
त्याच्यानंतर काही नाही आलं, बरोबर?
त्याच्याकडून काहीच जेवण वगैरे काहीच
तुम्ही मला का नाही सांगितलं? बाकीच्या वेळेला येता ना माझ्याकडे, ह्या वेळेला का नाही आले तुम्ही माझ्याकडे की दादा चार दिवस झाले लोकांना जेवायला नाही, ज्येष्ठ नागरिकांना?
आता काल परवा दिवशी वडापाव वगैरे आणला होता सर.
अरे पण तुम्ही तुम्हाला नाही झेपत तर तुम्ही बाहेर पडा ना, कोणतरी आम्ही येऊ, आम्ही चालवू संस्था. कुठे मॅडम? मॅडमला फोन लाव. तुम्ही नका संस्था चालवू, आम्ही चालवतो ती संस्था, आम्हाला द्या.
बोर्ड लावलाय महानगरपालिकेचा.
तुम्ही कशाला चालवता ही संस्था? मॅडम अविनाश बोलतोय, avinash jadhav. मॅडम चार दिवस झाले लोक जेवत नाहीयेत.
सहा दिवस.
ना मॅडम, काल रात्री आमच्या प्रज्ञाने आणून दिलं, आत्ता दुपारचे दीड वाजले, जेवण नाहीये लोकांना, सकाळचा नाश्ता नाही झालाय. हा मॅडम, हे जर तुमची आई असती तर तुम्ही सिलेंडरची वाट बघितली असती का काय केलं असतं? पण आता होतं ना मॅडम, एक दिवसाचं जेवण म्हणजे तुम्ही असं बोलू शकता नाही काल नाही जेवली उद्या परवा जेवली चालेल, असं चालेल का? चार दिवस झाले ही लोक सगळी मला सांगतात की चार दिवस झाले आम्ही जेवलो नाही. हा लय डेंजर प्रकार आहे.
कर्मचारी पण नाही साफसफाई करायला, नुसती पॅरलाइज असलेली महिला.
मिरची, बीट आणि याचं काय जेवण मिळणार बनणार मला तू सांग.
नाही सर, बरोबर आहे, पण आता हे आपले आजी आजोबा खातात ना सकाळी सकाळी काही.
मग हेच खाऊन त्यांनी जगायचं?
नाही नाही, तसं नाही, म्हणजे जर
इकडे इकडे या. या साईडला.
काय आणलं वाटायला सुरू करतो, आपली वाट बघू नको. काय घेऊन आलेस?
बिस्किट.
ते जेवण येत आहे.
आणि जेवण पण आता सांग जरा.
सांगितलंस तू? कोणी सांगितलं?
जेवण दादा बाजूला सांगतो आजीना.
सांगतो नाही, सांगू ना.
सांगितलेस की नाही?
फोन केलेला, ते बोलले पाच दहा मिनिट.
दहा मिनिटं. आता जे आहे ते तर वाटून टाका.
आणि ह्यांच्याकडून शंभर शंभर रुपये.
या या
शंभर नाही, दोनशे दिले आज.
दादा, या इकडे या काका.
कोणी घेतले शंभर रुपये?
सर, ते माझं अर्धे जरा पडणारा बाकी आहे.
दोनशे दोनशे रुपये यांच्याकडून घेतात का?
हो, पण दोनशे रुपये कसले घेतले तुमच्याकडे?
या आजोबा या.
दर टायमाला आम्ही आम्हीच देतो.
ए काय रे, इकडे त्या पोराला बोलो.
या, त्या आजोबा त्या त्या मुला.
आज पण दिले.
मला एक सांग, दोनशे रुपये कसले दिले त्यांना घेता तुम्ही लोक यांच्याकडनं?
गॅस
अं, सर, आपले जे मॅडम
बोल बोल, ऐकतो मी तुला, बोल, काय घाबरू नको.
काय नाही घाबरत, काय नाही नाही
तुझं काही दोषच नाहीये, तुला दिलं असतं तर तू वाटलं असतं, त्यामुळे आम्हाला तुझ्यावर काही राग नाहीये. पण दोनशे दोनशे रुपये कशासाठी घेतले?
आपण गॅससाठी वगैरे देतो सर. आणि जे का आपले इथले जे आहेत ना लाभार्थी, ते जॉबला वगैरे जातात आणि जे आपलं टेंडर प्रोसेस
पण गव्हर्नमेंटच्या नियमात ते आहे, तुम्ही जर जागा वापरता की यांच्याकडनं दोनशे रुपये घेऊ शकता तुम्ही, असं आहे?
ते टेंडर हा, असं काही नाही सर, पण आपले जे टेंडर आहे ना आठ महिन्यापूर्वी संपलेलं आहे आणि ते आठ महिन्यापासून तेच चालतंय सर, काहीच नाही, पीएमसी कडून काहीच नाही आपल्याला.
मग का घेता? नाही, हे चुकीचं आहे.
आणि sir, monthly thousand rupees pay करतो.
तुम्ही मंथली हजार रुपये पण पे करता?
Apart from that we have paid thousand rupees.
मी नाही चालून देणार याच्या पुढे, बंद. त्याच्या पुढे जर तुम्ही अशा प्रकारे जाणार असाल, म्हणजे संस्थेने घ्यायचं, मग संस्था कसली? याच लोकांनी पैसे काढून करायचं असतं तर हे दहा जण मिळून दहा हजार चांगल्या रूममध्ये राहतील, तुमच्याकडे कशाला राहतील? आणि तुम्ही कुठे करताय? ठाण्याच्या मध्यवर्ती भागेमध्ये हे सगळं करताय?
आणि सर, जर ते हे तुम्ही दिले ना तर तुम्हाला हाकलून देतो. बॅगा उचला आणि
नाही नाही, आजचा शेवटचा दिवस आहे संस्थेचा, उद्यापासून मी ही संस्था सांभाळणार.
काय म्हणणार हो सर,
हा,
सर, हे वयोवृद्ध आहे त्यांचं
हे दोन काय ते आम्हाला हे दिलं गिफ्ट वगैरे, ती पोरगी नाही ना आधी रुपये असं.
असं काय होणार नाही, मी बसलोय ना, तुम्ही उद्यापासून विचारच करू नका या गोष्टीचा. मी avinash jadhav, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. मी आता आहे आमच्या ठाण्याच्या मध्यवर्ती भागेमध्ये. इथे एक ठाणे महानगरपालिका समाज विकास विभाग दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत इथे एक वृद्धाश्रम चालवते.
अंत्योदय.
हे वृद्धाश्रम तुम्हाला असं वाटेल की इथे हिरव्या भाज्या केलेल्या आहेत, म्हणजे खूप काही चांगलं काम होत असेल. ते हिरव्या भाज्या आहेत ना, त्या रस्त्यावर अतिक्रमणमधनं ज्या भाज्या उचलतात ना त्या भाज्या आहेत. आणि भाज्या बघाल तर मिरच्या, ही सगळी माणसं सत्तरीच्या पुढची आहेत. लाल मिरची, आळं, बीट, गाजर आणि इकडे काही काकड्या ठेवलेल्या आहेत. या सगळ्या अतिक्रमणमधनं आलेल्या आहेत. आणि पहिली सुरुवात करताना सांगतो की या लोकांना मागची चार दिवस जेवण नाही. ही चार दिवस ही लोक विविध ठिकाणाहून येणार, एक तर जेवण असेल तर, नाही तर उपाशी. आपण काही लोकांशी बोलूया. खरं तर ही संस्था महानगरपालिकेने एका संस्थेला चालवायला दिले आणि त्याचे पैसे दिले जातात. आता त्या संस्थेचं असं मत आहे की मागचे आठ महिने झाले यांना महानगरपालिकेकडनं कुठलीही मदत मिळालेली नाही. आमच्या ठाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि खरंच मला दरवेळेला स्वतःला लाज वाटते की मी माझ्या ठाण्याबद्दल वाईट बोलतोय. ठाण्याचा ट्रॅफिकचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आज हा तिसरा विषय घेऊन मी तुमच्या समोर येतोय. मोठमोठ्या इमारती बांधायच्या, त्याच्या त्याचं मोठं थाटात उद्घाटन करायचं आणि त्याच्यानंतर काय होतं ते तुम्ही बघायला या.
ताई, तुम्ही कधीपासून आहे तिथे?
इथे मला झाली दोन वर्ष.
तुम्हाला पॅरालाइज मारलाय.
हा.
मगाशी मी आलो तेव्हा तुम्ही बाथरूम धुत होता. काय तुम्हीच बाथरूम धुता?
हो हो मॅडम होतं, बाथरूम धुवा, सगळं धुवा.
हे सगळं तुम्हीच करता? बाथरूम बिथरूम धुवायचं काम तुम्हीच करता?
हो हो.
बाकी मदतीला कोण नसतं?
कोण?
ठीक आहे. या आजींनी आमच्या प्रज्ञाकडे तक्रार केली होती. या आजी आहेत. आजी, किती दिवस झाले जेवले नाही तुम्ही?
चार दिवस.
किती दिवस झाले?
चार दिवस.
चार दिवस झाले जेवण मिळालं नाही. आज सकाळपासून काय खाल्लंय?
आणि
सकाळपासून काही नाही खाल्लं. आता दुपारचे दोन वाजत आले तरी तुम्हाला काही जेवायला दिलेलं नाही.
ते चपाती भाजी आणली नाही ना काल.
तुम्ही कोणाला सांगत? आता आपल्या पोरांनी चपाती भाजी आणली, कालची आहे ती.
हा, ती ठेवलेली.
मग मला एक सांगा, तुम्ही कोणाकडे तक्रार नाही करत याची?
कुठे कोणाला
तुम्हाला चालताच येत नाही.
मिसेस.
हे तुमचे मिस्टेक आहेत का? ठीक आहे, आम्ही आज आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही, हा सन्माननीय राजसाहेबांकडनं तुम्हाला आमचा शब्द आहे. ठीक आहे.
नमस्ते.
हो हो. हे एवढंच नाही आहे, तुम्हाला ही महिलांची केबिन आहे, त्या
पण साहेब, आम्ही तुम्हाला जर तक्रार केली ना, आमच्या मॅडम आम्हाला संस्थेमधनं काढून टाकते, म्हणून आम्ही कोणाला बोलत नाही.
कशाला काढून टाकते? एक मिनिट, मॅडमच्या मालकीची संस्था नाही आहे हा, ही जागा ठाणे महानगरपालिकेची आहे.
मग आम्ही बोललो ना, मॅडम म्हणतात कपडे भरा आणि चालू पडा, आम्ही कुठे जाऊ?
आज आजपासून ही संस्था आम्ही चालवणार, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून देणार. हे हे एवढंच नाहीये, आता हे ते बाजूला एक पुरुषांचं पण डिपार्टमेंट आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता. हे आहे पुरुषांचं डिपार्टमेंट. हा, आणि जर तुम्ही इथे पण बघाल तर इथे काही व्यवस्था नाहीये. म्हणजे काही जणांना गाद्या आहेत, काही जणांना हे गाद्या पण कोणी ना कोणीतरी गिफ्ट केलेल्या गाद्या आहेत. म्हणजे एका बेडला गाद्या आहेत, बाकी लोक अशीच झोपलीत. म्हणजे या माणसाला जर तुम्ही बघाल तर शेजारी भगवद्गीता ठेवून हा माणूस झोपतो. त्याचा किती देवावर विश्वास असेल? आणि एवढं देवावर विश्वास असल्याच्या नंतर जर अशा प्रसंगात त्याला जावं लागत असेल तर आपण करणार काय? कोणावर विश्वास ठेवायचा? इकडे मी यांच्याशी बोललो, इकडे इकडे तुम्ही किती पैसे देता दर महिना संस्थेला? बोला बोला, तुम्हाला कोणी काढणार नाही, माझी जबाबदारी.
तर आम्ही हजार रुपये प्रति महिना ते अर्जामध्ये नमूद केलं.
प्रत्येक महिन्याला हजार रुपये तुम्ही देता, तुम्ही अर्जामध्ये केलं. आता किती दिवस झाले गॅस नाहीये?
गॅसला जवळ दहा दिवस.
गॅस नाही, तो नळ एवढा गळतोय, तो कोण रिपेअर नाही, कोणीच नाही.
तो पण रिपेअर कोण करत नाही.
मला पाणी टपटप टपटप गळत असतं.
उद्यापासून या संस्थेचा ताबा आम्ही घेणार आणि सगळी मदत आम्ही तुम्हाला मदत करतो. मेडिकल पासून सगळी मदत आम्ही राज साहेबांच्या मार्फत तुम्हाला पोहोचवणार. ठीक आहे.
ठीक आहे.
सो मला असं वाटतं की ही आहे ठाण्यातली आणखी एक बाजू जी तुम्हाला कोणाला माहीत नाहीये. ठाणे महानगरपालिका आमची चार हजार कोटीची आहे आणि ठाणे महानगरपालिका चार हजार कोटीच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये एक पंधरा वीस लोकांचं हे वृद्धाश्रम आहे जे ठाणे महानगरपालिका चालवते, ज्याचं टेंडर आठ महिने झाले रिन्युअल झाले नाही, पण रोज कोटीचे टेंडर आमच्याकडे निघतात, दीड हजार कोटी, दोन हजार कोटी. मला वाटतं यात पैसे खायला नाहीयेत, या टेंडरमध्ये यांना कट मिळणार नाहीये, म्हणून इथे कोणाचं लक्ष नसावं. पण हे दुर्भाग्य आहे आमच्या ठाण्याचं. हा, आणि पुन्हा सांगतो, कोणाच्या ऑफिसच्या पाठी आहे मला घेणं देणं नाही, पण हे आमच्या ठाण्याचं दुर्भाग्य आहे. हा, सो जे वरून वरून ठाणं तुम्हाला दाखवलं जातंय त्याच्या आतमध्ये आणखी एक ठाण्याची बाजू आहे, ही ठाणेकरांनी समजून घेतली पाहिजे. आमच्याकडे धर्मावर सगळं चालतं, माझ्या मते धर्माच्या पलीकडे या माणसाच्या ह्या माणसाच्या धर्माला काय करणार तुम्ही? जो जेवला नाहीये चार दिवस त्याच्या धर्माला काय करणार तुम्ही? हिंदू बोलून होणार नाही हो, तुम्हाला हिंदूंसाठी काम पण करावं लागेल. हा, मतदानाच्या दिवशी हिंदू बोलून होणार नाही. धन्यवाद.
आपल्याकडं मेन जिरा मसाला मागवा, जिरा मसाला, लाल तिखट, हा जिरा मसाला, लाल तिखट आणि कांदे,
जिरा, जिरा मसाला, कांदे,
हा लसूण बिसून मागवा.
लसूण, अजून काय हवंय?
हो, अजून आणि तेल आणि बाकी काय, आणि डाळ,
तेल. डाळ किती? डाळ कोणती
डाळ तुरीची आणा, कशी जे असेल ती असेल चालेल. मी मिक्स करून मिक्स करून मी वरण बनवते तर.
चांगली आणतो ना, तुरीची डाळ.
हा चालेल, तुरीची डाळ.
अजून काय हवंय? तांदूळ, तांदूळ.
हा तांदूळ,
अजून काय हवंय सांगा मला.
अजून तेल,
तेल, तेल तर सांगितलं.
तेल.
कडधान्य सांगू?
हा कडधान्य असेल तर भिजत घालीत जाईल ना मी थोडं थोडं सगळं कडधान्य रोज भिजत घालीत सगळं बस चालेल.
कडधान्य. अजून काय हवंय? जा.